निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैठण पोलिसांकडून पथसंचलन. कर्तव्यदक्ष डीवायएसपी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण येथे पथसंचलन पार पडले. आमचे तालुका प्रतिनिधी कलीम पठाण यांनी घेतलेला स्थानिक ग्राउंड रिपोर्ट. आगामी चालू असलेले लोकसभा निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर कोणीही कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये व कोणीही कायदा हातात घेऊ नये व निवडणूक शांततेत पार पाडावी. सर्व नागरिकांना मतदान केंद्रावर शांततेत मतदानाचा हक्क बजावता यावा. वेळ प्रसंगी पोलीस प्रशासन सज्ज आहे व प्रत्येक नागरिकांचे व आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करून गैरजबाबदार वागणाऱ्यांना हालचालीवर बारीक लक्ष ठेवून आहे व पोलिसांनी आपली निवडणूक कार्यकाळ पूर्ण करण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे. आणि म्हणून पैठण पोलीस स्टेशन येथे आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पैठण शहरात आशीर्वाद मंगल कार्यालयापासून सव्वा दहा वाजता रूट मार्च पथसंचलन सुरू करून खंडोबा मंदिर बसस्थानक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भाजी मार्केट, ग्रीन चौक, नेहरू चौक, गागाभट्ट चौक मार्गे पोलीस स्टेशन असा शहरातील मुख्य मार्गाने सव्वा बारा वाजेपर्यंत रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, सहपोलीस निरीक्षक गोरे व पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, पैठण व तेरा अंमलदार तसेच बिडकीन पोलीस स्टेशनचे एक अधिकारी व चार अंमलदार, यम पैठण पोलीस स्टेशनचे एक अंमलदार व पाचोड पोलीस स्टेशनचे एक अधिकारी, चार अंमलदार व सी I S एफचे दोन अधिकारी, साठ अंमलदार रूट मार्च कामी उपस्थित होते. मतदान केंद्रावर जो कोणी गोंधळ घालण्याचा व कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करेल, त्यास सामाजिक शांतता व सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करील त्याची गय केली जाणार नाही, त्याला कारवाईला सामोरे जावे लागेल. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कलीम पठाण.